बारामती नगरपरिषदेच्या निवडणुकीला सहा दिवसांचा अवधी राहिलेला आहे. प्रचार युद्ध पातळीवर सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांनी भल्या पहाटे व्यायामप्रेमी लोकांशी संवाद साधत आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. Baramati cycle club, W T F group तसेच विद्यानगरी येथील नक्षत्र उद्यान या ठिकाणी जाऊन भेटी घेत संवाद साधला. बारामतीकरांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये अधिकची भर पडावी यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे सचिन सातव यांनी यावेळी बोलताना सांगितले. व्यायामप्रेमीशी संवाद साधत प्रभागात झालेली कामे, अडचणी आणि समस्यांबाबत चर्चा केली. अजितदादांच्या माध्यमातून विकासपुरुष नेतृत्व बारामतीकरांना लाभले आहे. त्यांच्या माध्यमातून बारामतीचा आणखीन नावलौकिक कसा वाढेल याबाबत मनोमन प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पहाटेच्या संवादामुळे मतदारांमध्ये उत्सुकता व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्याबाबत एक वेगळाच सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला आहे.